आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मामाच्या गावाकडून गणपतीसाठी आमंत्रण आलेलं आहे, तर आम्ही आता गणपतींना चाललेलो आहेत. आणि काल मी एक असं केस कापलेले आहेत, बघू शकता. मला तर नाही आवडले, पण कसे वाटले ते सांगा. आणि आता जाऊ तिकडे आणि भेटूया. आता मी इथे थांबलेलो आहे बसची वाट बघत आणि बस आता आलेला आहे मावशीच्या घरी. तर इथे आता मी वरती आहे आणि आता ज्यांच्याकडे घरी सुद्धा गणपती बसतो, त्यामुळे आता त्यांचा मखर बघूया कसा डेकोरेशन केलेला आहे. मित्रांनो, इथे बघू शकता असा मखर आहे आणि खूपच सुंदर आहे. तर मित्रांनो, आता मी मधल्या मामाच्या घरी आलेलो आहे आणि आता इथे मखर कसं केलेलं आहे तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा मधल्या माणसांचा एक मखर आहे. कसा वाटला तो तुम्हाला प्लीज सांगा. मित्रांनो, मी आता मोठे मामाच्या घरी आलेलो आहे आणि इथे 7 दिवसाचा गणपती असतो आणि यांचं सुद्धा खूपच छान डेकोरेशन असतो, तर तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता हा मधल्या माणसांचा मखर आहे आणि इथे बनवायची तयारी चालू आहे आतापर्यंत. तर तुम्ही बघू शकता असा हा गणपती आहे आणि इथे हा असा बसलेला आहे, खूपच सुंदर. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.